नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. रायगडाला पर्यटन नव्हे प्रेरणास्थळ बनवू, अमित शहांचा शब्द. बच्चू कडूंना उशिरा जाग आली, आमदार रवी राणा यांचा टोला. Santosh Bangar Audio Clip प्रकरण, MGM रुग्णालयाची प्रतिक्रिया. आणि कुख्यात गुंड आणि पैलवानमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी, हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. नमस्कार, मी इंदिरा. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या 345व्या पुण्यतिथीनिमित्त अमित शहा यांनी आज किल्ले रायगडावर जाऊन शिवरायांना वंदन केलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास सांगताना छत्रपती शिवरायांना महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवू नका, महाराजांकडून देश आणि जग प्रेरणा घेत असल्याचं शहा यांनी म्हटलंय. तसंच रायगड हे केवळ पर्यटन स्थळ न राहता ते प्रेरणास्थळ बनवू असा विश्वासही अमित शहा यांनी व्यक्त केलाय. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे या प्रमुख मागण्यांसाठी काल प्रहार संघटनेचे अमरावती शहराध्यक्ष बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात अमरावतीमध्ये आमदार रवी राणा यांच्या घरासमोर प्रहार संघटनेच्या वतीने मशाल आंदोलन करण्यात आलं. यावेळी गळ्यात निळे दुपट्टे, हातात मशाल आणि भगवा दुपट्टा घेऊन रवी राणा यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आलंय. यावेळी स्वतः रवी राणा यांनी प्रहार संघटनेच्या मागण्यांचं निवेदन स्वीकारलंय. यावेळी माध्यमांना प्रतिक्रिया देताना रवी राणा यांनी बच्चू कडूंना टोला लगावलाय. शेतकऱ्यांसाठी, अपंगांसाठी आम्ही पूर्ण ताकदीने सोबतच आहोत, पण बच्चू कडूंना खूप उशिरा जाग आली असा टोला राणा यांनी लगावलाय.
नाही, ज्या पद्धतीनं आज माजी आमदार बच्चू कडू यांचे कार्यकर्ते, प्रहार संघटनेचे कार्यकर्ते काही शेतकऱ्यांचे इश्यू, अपंगांचे इश्यू घेऊन त्यांनी जे आंदोलन केलं त्यांना पूर्णपणे आम्ही सोबतच आहे की शेतकऱ्यांसाठी केव्हाही पूर्ण ताकदीनं सोबत आहे, अपंगांसाठी सुद्धा सोबत आहे. आणि स्वतः मी त्यांचं निवेदनही घेतलं, त्यांना थंड पाणी दिलं, चहा दिला आणि मला असं वाटतं की खूप उशिरा जाग आला. जर आज मला असं वाटतं की स्वतः ते मंत्रीसुद्धा होते, सरकारमध्ये होते, एकनाथजी शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा अत्यंत त्यांच्या जवळचे होते, उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांच्या जवळचे होते. तर मला असं वाटतं की जेव्हा सत्तेमध्ये पॉवरमध्ये असताना ह्या आणखी गोष्टी सोप्या झाल्या असत्या, पण उशिरा जाग आला तरी मी त्यांच्यासोबत आहे.
राज्यात दिवसेंदिवस मोठमोठ्या रुग्णालयाचे प्रकार समोर येत आहेत. पुणे येथील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानंतर छत्रपती संभाजीनगर येथील MGM रुग्णालयाचं प्रकरण समोर आलंय. एका रुग्णाचे चक्क हॉस्पिटलचे 2,08,000 तर मेडिकलसाठी तब्बल 3 लाख खर्च आलाय. MGM रुग्णालयाचे डॉक्टर आनंद निकाळजे यांनी याबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे. रुग्णाला बिल भरण्यासाठी पैशांची अडचण असेल तर रुग्णाने लोकप्रतिनिधींकडे जाण्या अगोदर डॉक्टर प्रशासनाशी चर्चा केली असती तर मार्ग निघाला असता. आम्ही डिस्काउंट योजनांचा लाभ देतो, बिलासाठी रुग्णावर उपचार करणं टाळत नाही हे मी खात्रीने सांगतो, असं डॉक्टर निकाळजे यांनी सांगितलंय.
ह्या रुग्णाला किंवा इतर कुठल्याही रुग्णाला आर्थिक जर विवंचना असेल आणि बिल भरण्यामध्ये अडचण असेल तर त्यांनी समाज प्रतिनिधींकडे जाण्याच्या आधी डॉक्टरांच्या प्रशासनाशी किंवा डॉक्टरांशी मोकळी चर्चा केली असेल तर निश्चित मार्ग काढता आला असता. आणि MGMमध्ये अशा पद्धतीला त्याच्या रुग्णांना आम्ही नेहमीच मदत करतो, त्यांना कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आम्ही मदत करतो, त्यांचे बिल कमी करतो, त्यांना डिस्काउंट देतो, त्यांना काही योजनांचा लाभ देतो. आणि सहसा पैशाच्या किंवा बिलाच्या संदर्भात कुठल्याही पेशंटची ट्रीटमेंट ही टाळली जात नाही, हे मी अतिशय खात्रीने सांगू शकतो. आणि आनंद वाटतो की एवढी गंभीर छोटी मुलगी, 13 वर्षाची मुलगी आज ठणठणीत बरी करून आम्ही घरी पाठवू शकलो, ह्याच्यात आम्हाला आनंद आहे. आणि हे आमचं काम आम्ही निरंतरपणे करत राहू, ह्याच्याबद्दल मी आणि प्रशासन आम्हाला नेहमीच अशा पद्धतीने सहकार्य करतं आणि पैशासाठी आम्ही कधीच ट्रीटमेंट थांबवत नाही. हा पेशंट डिस्चार्ज झाल्यानंतर उरलेल्या बिलासाठी अशा पद्धतीचं जर पॅटर्न तयार झाला तर हे आपल्यासाठी काही चांगलं लक्षण नाही आहे आपल्या समाजाच्या आरोग्यासाठी, असं मला एक डॉक्टर म्हणून.
धाराशिवच्या भूम तालुक्यातील धांद्रुड येथे वार्षिक जत्रेत परंपरेनुसार कुस्त्यांचं आयोजन केलं होतं. या कुस्तीच्या फडात एका पैलवानाने कुख्यात गुंड निलेश घायवळच्या श्रीमुखात लगावली. नंतर घायवळ समर्थकांनी पैलवानाला मारहाण केली. या फ्री स्टाईल हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आणि दिव्यांगांना मानधनवाढीचं आश्वासन दिलं होतं, परंतु शेतकऱ्यांना भूलथापा देऊन निवडून आलेल्या सरकारनं आता झोपेचं सोंग घेतलंय असा आरोप करत प्रहार पक्षाच्या वतीनं रात्री भंडाऱ्यात मशाल मोर्चा काढून आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रहारचे जिल्हाध्यक्ष अंकुश वंजारी यांच्या नेतृत्वात प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भंडारा विधानसभाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या घरासमोर एकत्र येऊन मशाल आंदोलन करत घोषणाबाजी केली.
या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि संपूर्ण जेवढे काही त्यांच्या पक्षाचे उमेदवार होते, सर्व पक्षाच्या उमेदवारांनी सांगितलं की आमचं सरकार जर का आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, शेतीमालाला हमीभाव देऊ, दिव्यांगाची कर्जमाफी करू, दिव्यांगांच्या मानधनामध्ये वाढ करू. परंतु सरकार येऊन 3-4 महिने लोटली, एक अधिवेशन सुद्धा झालं, पण या अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा साधा एक क शब्द सुद्धा उच्चारला गेला नाही. आणि म्हणून या सगळ्या शेतकऱ्याची या सरकारने दिशाभूल केली, यांच्याशी खोटे आश्वासन देऊन यांना फसवलं. म्हणून ह्या कुंभकर्णी झोपे गेलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी आज सन्माननीय दिव्यांगाचे हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये सर्व आमदारांच्या घरावर टेंबा आंदोलन, मशाल आंदोलन होत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सुद्धा या सत्ताधारी पक्षाचे आमदार सन्माननीय नरेंद्रजी भोंडेकर, सन्माननीय राजूभाऊजी कारेमोरे यांच्या घरावर आज आम्ही प्रहारच्या वतीने टेंबा आंदोलन करीत आहोत.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करणाऱ्या पुण्यातील विद्यार्थ्यांनी काल रात्री पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून ठिय्या आंदोलन केलं. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षेच्या निकालातील गोंधळ आणि प्रक्रियेमधील पारदर्शकतेच्या अभावामुळे नाराज झालेल्या स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांना कट ऑफपेक्षा अधिक गुण मिळवूनही गुणवत्ता यादीत स्थान न मिळाल्याने विद्यार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. परिणामी परीक्षा पुढे ढकलावी आणि पोलीस उपनिरीक्षक पदांच्या जागांमध्ये वाढ करावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. जालन्यात एका तरुणाने झाडावर चढून अनोखं आंदोलन सुरू केलंय. 20 एप्रिल 2022 रोजी अंबड येथे कल्याण बापूराव कोलते या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाला होता. कल्याण कोलते या तरुणाची निलेश राठोड आणि रामचंदू शिंदे या दोघांनी हत्या केल्याच्या संशयावरून त्यांच्यावर अंबड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल आहे. मात्र अद्यापपर्यंत या गुन्ह्यातील सदर दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे अंबड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल असलेल्या दोघांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी सुखदेवचंद पाटील या तरुणाने झाडावर चढून आंदोलन सुरू केले आहे.
भरधाव ट्रकने एका दुचाकीला धडक दिल्याने एका दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य एक जण गंभीर जखमी झालाय. ही घटना गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा येथील बसस्थानक परिसरामध्ये घडली आहे. जयकुमार रहांगडाले असं मृत व्यक्तीचं नाव आहे. तिरोडा बसस्थानक परिसरात एका ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिल्याने डोक्याला मार लागून ते गंभीररित्या जखमी झाले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झालाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदिया शहराजवळील रत्नारा नवेगाव मार्गावर दोन्ही हात जोडून एक दुचाकीस्वार स्टंट करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये एक तरुण आपले दोन्ही हात सोडून रस्त्यावर भरधाव वेगाने दुचाकी चालवताना दिसतोय. अशा स्टंटबाजीमुळे केवळ स्वतःच्या जीवालाच नाही तर इतरांच्या जीवालाही धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या व्हिडिओची दखल गोंदिया पोलीस घेणार का असा प्रश्न आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. पुरंदर तालुक्यातील सासवड येथून आषाढी वारीसाठी जाणारा संत सोपान काका यांचा पालखी सोहळा यावर्षी 23 जून रोजी मार्गस्थ होणार आहे. याबाबतची माहिती सोहळा प्रमुख त्रिगुणी गोसावी यांनी दिली आहे. गोसावी हे पालखी सोहळ्याचा आढावा घेण्यासाठी आणि मार्गावरील व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी पंढरपूरकडे मार्गस्थ झाले. यावेळी ते नीरा गावात आल्यानंतर माध्यमांशी बोलत होते.
रामकृष्ण हरी. यंदाचा संत सोपान काका यांचा आषाढ पायीवारी सोहळा 23 जूनला प्रस्थान ठेवणार आहे. साधारण एक 2-3 महिने अगोदर आम्ही पूर्वतयारी सुरू करतो. पूर्वतयारी म्हणजे प्रत्येक ठिकाणी सालाबादप्रमाणे व्यवस्था राहतेच, परंतु त्यात अजून काही सुधारणा करता येतील. आता नवीन नवीन रस्ते होत आहेत, जमिनी अधिग्रहण होत आहेत, या निमित्ताने एक 2-3 वेळा जाऊन यायला लागतं पंढरपूरला. तर आज आम्ही पहिल्यांदाच पहिली आज आमची फेरी आहे पंढरपूरला. विशेष करून वाखरी पालखी तळावर एक जरा सुव्यवस्था करावी अशी यावर्षी कल्पना आहे.
इम्फाळ मणिपूर येथे सुरू असलेल्या 68व्या राष्ट्रीय शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धेत 81 किलो वजनी गटात 168 किलो वजन उचलून नाशिकच्या मनमाड येथील छत्रे विद्यालयाच्या आनंदी विनोद सांगळे हिने महाराष्ट्र राज्य वेटलिफ्टिंग संघाचे प्रतिनिधित्व करत सुवर्ण पदक पटकावले. दरम्यान सुरू असलेल्या 17 वर्षातील मुले आणि मुलींच्या या स्पर्धेत भारतातील 24 राज्यांच्या खेळाडूंनी सहभाग होत चुरस निर्माण केली आहे. आनंदी सांगळे हिचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. या बातमीचा वेळ झाली आहे. बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.